हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे रजनी की दुनिया. तर चला आजची दिवसाची सुरुवात करूया. रोजचं तेच रुटीन, काय बोलणार तुम्हाला. कधी बाहेर गेले तर नक्की शूट करून तुम्हाला दाखवेन, पण माझं कंटेनच माझी फॅमिली आहे. मी जी घरात रोज काम करते किंवा मी कशी राहते, माझी मुलं कशी राहतात ते दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर पूर्ण दिवसाचं तर नाही दाखवू शकत, पण 8 मिनिटाचं पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन, 8-9 मिनिटाचा. तर चला कामाला लागूया. मुलं गेलेली आहेत आपल्या आपल्या कामाला आणि आपण आपल्या कामाला लागू. चला तर मग भेटूया नंतर, बाय. चला तर फ्रेंड्स, सर्व कामं आवरलेली आहेत आता. तर आवरूया पटपट पटपट कामे आता. तुम्ही म्हणाल इथं लाल कसं दिसते, इकडं वेगळं दिसते आणि इकडं वेगळं दिसते. तर बाम लावला होता मी, तर झेंडू बाम लावल्यामुळं असं लाल झालेलं आहे. डोकं दुखत होतं माझं, मला पित्ताचा त्रास आहे. तर आता बरं वाटते बाम लावल्यानंतर. तर चला आता लागूया कामाला आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते आमच्या इकडचा. हे बघा बाहेरचा व्ह्यू आमच्या इकडचा, असं काहीतरी आहे. इथं मोरया नेत्रालय, खाली किराणाचं दुकान आहे आणि आमच्या इथे पण खाली भरपूर दुकान आहेत. डॉक्टर आहेत, मोबाईलचं शॉप आहे, पार्लर आहे, सर्व काही जवळजवळच आहे बघा. फ्रेंड्स, इथं मी आलू आणि सॉरी हे कुठे हिंदीकडे जाते काय माहिती, बटाटा आणि मीठ आणि थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. अगोदर शार्वीला मी पराठा करणार आहे आणि नंतर शौर्यला तिखट टाकून मग पराठा करणार आहे, कारण की त्याला मिरची वगैरे असे हिरवी मिरची वगैरे टाकून नाही आवडत, त्याला असे साध्या पद्धतीनं पराठा आवडतो. आणि इथं कणिक मळून ठेवलेली आहे. चला मग लागूया कामाला. शौर्य चाललाय स्कूलला. बाय शौर्य.
बाय.
चला तर फ्रेंड्स, आपल्याला पण जायचं आहे शार्वीला आणायला. शौर्य गेलाय स्कूलला, तर आपण जाऊ शार्वीला आणायला. चला चला तर फ्रेंड्स, घेतलेली आहे चावी, आपण चाललो शार्वीला आणायला. लॉक झाला, चलो.
हे बघा फ्रेंड्स, आम्ही दिवे घ्यायला आलोय. बघू आता नेहमी आम्ही इथेच येतो भांड्याच्या दुकानात. फ्रेंड्स, इथे आम्ही दोघी पण झोपलो. इथे शालू झोपले, मी पण झोपले. आता एक झोप काढतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. जेवण वगैरे झालेलं आहे आमच्या दोघींचं पण. आम्ही दोघींनी पण आलू पराठा खाल्ला आहे. तर झोपतो आता मस्त आणि उठतो नंतर थोड्या वेळानंतर. चला तर मग बाय. चला, सिद्धीच्या मम्मी आणि मी <laughs> वॉकिंगसाठी आलोय. सिद्धीच्या मम्मींचं घर तिथं आहे बघा. तिथंच ना? नाही, इकडे इकडे इकडे. तुम्हाला समजणारच नाही पण कुठे आहे ते. तर चला फ्रेंड्स, शार्वीला आणायला चालले होते मी. इथे झालेली आहे, चालली शापूची भाजी. हे बघा, हे बरोबर हे सोयाबीन आणि इथं करते वांगा आणि पावटा मिक्स रशाची भाजी. भात झालेला आहे, कणिक मळून झालेली आहे. तर आता हे टाकते, फोडणी टाकल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, इथं झालेली आहे शापूची भाजी. फक्त थोडं पाणी काढते मी त्यातलं, सुकी करते एकदम. हे बघा, कमी करते. आणि इथे मसाला टाकलेला आहे, उघडून बघूया. हे बघा, पावटा आणि वांग. काय कपडे आणली आणली ते बघ तिथं ठेवले. आपल्याला लागेल तेवढं पाणी वतायचं ह्याच्यात. ते काय बाबू, खाली दोन बॉटल आहेत, एक भैयाला आणि तुला. हे बघा फ्रेंड्स, आतून घट्ट होईल. ओ ग पिल्लू. येस. चला, इथं शापूची भाजी झालेली आहे, हे भात झालेला आहे आणि इथं पावटा वांगी. ओ हे दादाची बॉटल आहे आणि तुझी ती वाली.
हे माझी आहे ना?
ही दादाची.
हे माझी आहे ना?
ती शार्वीची आणि ही दादाची. ओके,
हे माझी आहे ना?
कोणती पण घ्या. इथं भाजी शिजते तोपर्यंत चपात्या होतील आपल्या. कणिक डब्यात ठेवलेली होती मी. हे बघा.
फ्रेंड्स, इथं झालेल्या आहेत चपात्या, इथं झालेला आहे भात आणि इथं झालेलं आहे रस्स्याची भाजी, वांग आणि पावट्याची भाजी. इथे आहे शापू. फ्रेंड्स, झालेलं आहे जेवण. जेवण झाल्यानंतर सर्वात मोठं काम आहे भांड्याचं, तर आपण ते करूयात. आलेलो आहे किचनमध्ये भांडी घासायला. चल तर आपण भांडीचा प्रोग्राम करूया. चला मग, जेवण केल्यानंतर ना भांडी घासायचा प्रोग्राम ना खूप कठीण होतो बाबा. खूप जेवलेलं असताना ना भांडी घासायचं म्हटलं तर जीवावर येतं. तुमच्या इथं का नक्की सांगा कमेंट करून. चला तर फ्रेंड्स, व्लॉगचा एंड इथंच करूया, है ना शर्वी? भेटूया उद्याच्या नवीन व्लॉग बरोबर.
आता बाय.
तुम्हाला व्लॉग आवडला असेल आमचा तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
तया नक्की ते आता तया जमता पाणी प्या, झोपा.
जेवण करा, पाणी पिया आणि झोपा. आमची शारू पण जेवण केलं, पाणी पिली आणि आता आम्ही झोपणार आहे, है ना शारू?
मी फिना ते मी जेवण
फिनिश नाही केली ना? बघ, वरून सांगते मी फिनिश नाही केली जेवण. हा, जुना मोबाईल घेतलाय हातात.
हा. मी शिवायचं बरे मी शोधते आता मम्माला बाय.
चला, व्लॉगचा एंड इथेच करूया. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ आणि असा सपोर्ट.
श्री स्वामी समर्थ. नो मॉर्निंग झाल्या ते आता झाला झोप, आता उठायचे, बदलायचे, तोंड धुवायचे, आता झोपायचे.
<laughs> चला मग, हिच्या गप्पा भरपूर झालेल्या आहेत, तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. शुभरात्री, गुड नाईट. आणि खूप छान सपोर्ट करताय मला, तर असा सपोर्ट तुमचा राहू द्या.
दादा शेता सपना बाय.
शर्वी, एक मिनटं, एक मिनटं मला बोलू दे. हां, असंच जसं तुम्ही सपोर्ट आता करताय तसंच सपोर्ट करत राहावा. तर thank you so much मला सपोर्ट केल्याबद्दल. तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. श्री स्वामी समर्थ, गुड नाईट, शुभरात्री. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
बाय.
बुबू आले मी बुबू. हे बघ तिकडे बुबू आहे, बुबू आहे. अय्यो चिव चिव बघ चिवा.
घेऊन ये बुबूला.
घेऊन रे दादाच फोटो काढते. चिवा.
हे बघ, हा बुबू आहे.
चिवा.
चिवा.
अय्यो.
बुबू कुठे बुबू?
ए बाबू, थोडा हात.
राहत नाही ना.
फोटो काढून नाही म्हणून.
इधर इधर इधर.